नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. सध्या आपण आंब्याचे विविध पदार्थ करतोय, तर त्याच्यामध्ये आजचा आपला पदार्थ आहे वर्‍याच्या तांदूळाचा आंबा घालून केलेला शिरा. आता त्यासाठी लागणारं साहित्य हे आहेत एक वाटी वऱ्याचे तांदूळ, ही आहे एक वाटी साखर, हा आहे पाऊण वाटी आंब्याचा रस आणि हे आहे काजू आणि बेदाणे आणि हे दोन कप दूध. हे आता वऱ्याचे तांदूळ दोनदा पाणी घालून स्वच्छ धुवून घेतले, ते आता आपण कढईत तूप घालून त्याच्यामध्ये परतणार आहोत. आता हे तुपावर आपण वऱ्याचे तांदूळ परतून घेणार आहोत. वऱ्याच्या तांदूळात घालायसाठी इथं आपण एक दोन कप पाणी ठेवलं आहे आणि हे दूध आपलं दोन कप आहेच, लागेल तसं आपण घालूया. हे आता आपले वऱ्याचे तांदूळ परतून होत आले, थोडा रंग बदलला आहे. त्याच्यातच आपण आता थोडेसे काजू पण परतूया. याच्यात आता आपण हे पाणी उकळलं आहे, हे घालून शिजाय. आता याच्यात पाणी घातलं आहे, आता हे दूध पण घालून घेऊया. साधारण चौपट लागतं दूध आणि पाणी मिळून. याच्यावर आता झाकण ठेवून थोडा वेळ शिजू देऊया. आता हे शिजत आहेत, अजून एक दोन मिनिट शिजू दे.
आणि वऱ्याचे तांदूळ पचायला पण हलके असतात, त्यामुळे लहान मुलांनासुद्धा याची खीर वगैरे करून दिली तर चांगली. तसंच वजन कमी करायचं ज्यांना आहे त्यांना भाताऐवजी वऱ्याचे तांदूळचा भात करून खाल्ला तरी चांगला. नंतर ह्याच्यात कॅलरीज कमी असतात, तसंच आयर्न, प्रोटीन, फायबर भरपूर असतं. त्यामुळे वऱ्याचे तांदूळ भाताऐवजी मधून मधून करायला हरकत नाही. हां, हे वऱ्याचे तांदूळ आता शिजले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये साखर घालूया आणि आता आंब्याचा रस पण घालूया. आता परत आपण झाकण ठेवून थोडी वाफ आणूया. आता ह्याच्यात आपण थोडंसं तूप घालून घेऊया वरती. आता हा आपला शिरा तयार आहे. आता हे उदाळं आहे मूठ पाडायचं, त्याला आपण आतमध्ये तूप लावून घेऊया आणि खाली थोडेसे बेदाणे आणि काजू घालूया. त्याच्यामध्ये आता आपण हा शिरा घालूया.
हा आता आपला आंबा घालून केलेला वर्‍याच्या तांदूळाचा शिरा तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. आणि आवडलं तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा आणि कॉमेंट्समध्ये मला जरूर कळवा. धन्यवाद.